नाही बघ बघ केवढी मोठी पतंग आणली बघ एवढी.
अजून मोठी आणायची की बाळा.
अजून मोठी आणली असती.
आणि त्याच्यावर काय आहे बघू, कबूतर आहेत काय?
कबूतर आहे.
बघा माझ्या मैत्रिणीनं, बहिणीनं, भावानं कशी पोरानं पतंग आणली.
ते अजून
आणि काय रडत होता पतंगीसाठी किती वेळचा.
आता कणी बांधायची त्याला.
हो का, दोरा बी आणलाय काठीला गुंडाळाय काय दोरा?
कणी बांधायची आता.
कणी म्हणजे काय असतं?
हा माहित नाही तुला?
नाही, कणी कशी बांधते ते?
दाखव.
आता ही पतंग उडवायची होय
आज नाही उडवायची.
आता उद्या. आणि होय रे आबा, आणि तुम्ही ते डान्स करायला गेला होता आदिवासी जंगल का राजा काय ते?
आमचा डान्स होय केला की मग
केला होय.
दुसरा नंबर निघाला.
दुसरा नंबर आला. छान छान छान.
सर्टिफिकेट पण आहे माझ्या आता.
सर्टिफिकेट का सर्टिफिकेट
मला येत नाही.
काय काय?
आ काय
पतंगीसाठी कोण रडत होतं? इकडे बघ <laughs> मनू, इकडे ये.
कितीला आणली सांग का?
ए मनू, हे अरे ए मनू इकडे या.
म्हणून येडाई
गेलं तिकडं. चला
थांब जरा, सर्टिफिकेट दाखवतो मी तुला.
सर्टिफिकेट सर्टिफिकेट. का अशी पतंग घेऊन आले पोर जाऊन. दोरा नाद असतोय, नाद पोरांचा.
हो
बॅगेतच ठेवलं होतं होय.
हा
हो का, असं भेटले माझ्या बाळाला सर्टिफिकेट. अय्यो सॉरी, पडलं ते चुकून, सॉरी. हा
हे कोणा कसं झाला बघ बरं.
दुमाला मग ते घरातच ठेवायचं त्याला आपण हे करू.
बघ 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 ए ती बघ.
होटकर संग्राम सुभाष लोकनृत्यामध्ये भेटले
ए तिकडे बघ मम्मी, ती कसं करते येड.
पतंग. ते म्हणते आबू आबू दादा मी पण येणार पतंग उडवाय, मी पण येणार.
तो
तो कसं असं धरणार आहे तो रील. इकडे या ए मनू, इकडे या, ये इकडे चल. नाही येत? ये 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 इकडून ये, चल. कम कम या. आ बसा. आलं ग माझ्या बाळ तरी. बसा, गुड बॉय, बसा बसा.
मी पण आहे बाबा, मी पण मम्मा तुझा बाय.
किती हुशार आहे माझी मनू.
येडे डबड डबडे डबड डबडे डबड.
बस खाली, बसा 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 खाली,
बस बस
बस खाली,
म्हणते मला ना बतायचं.
बसा.
जीव लावला ना तर रानचं पाखरू बी जवळ येतं. का बसलं त्याला बसाय ना, मी मांडीच तशी घातली आहे का नाही ग बाय? आहे ना मग मुडी चिकडू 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 चिकडू.
मम्मी कुठं गावलं सांगते मांजर आपल्याला?
आणलंय त्याला देवळातनं, ते आपल्या मागं आलंय.
चालत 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 म्हणते मला न्याय, मी चालले.
गुड बॉय तू. ओ आहे का नाही? कोण आहे तू? इकडं बघ, ए इकडं बघ, कोण आहे तू? तुला झोप येते? आ होय, तुला खाऊ देऊ का?
मला झोप आली,
होय म्हणू चला खाऊ देते.
लगेच झोप झाली मग ती.
देत नाही जा, नाही देणार. टाका रागान तिकडं जाऊन बसलं, नाही देणार. <laughs> तोंड फिरावलं.
म्हणते ना ना मला जे
तर चला आता स्वयंपाक करायचा मस्तपैकी, आहे का नाही ग बाई?
स्वयंपाक करायचा असतो.
काय जेवाय कुठं जाणार आहे?
मला वाटलं
लाडी गुडी नाही लावायची आता. रुसून कोण बसलं होतं? कोण रुसलं होतं?
आधी
कोण रुसलं होतं? आ आ.
रुसुबाय रुसू,
तर चला
ए रुसुबाय
का बसलं. किती किती हे असतं ना, म्हणजे मुक्या जनावराला आहे ना किती ज्ञान असतं.
थोडी असते, लय नसते जंगलात. मला नाही आले बघ
आणि हे बघा आमचं पिल्लू, पिल्लू आहे आमचं.
येडा नाही बाबा, ती पिल्लू मी नाही बाबा.
चला अभ्यास केला आणि आता पतंग घेऊन बसलं या. दरी ठेव प्रशस्ती पत्रक, सर्टिफिकेट. काय म्हणायचं आबा ह्याला?
सर्टिफिकेट
दर
ठेवते का? मी नंतर ठेवतो, मला थंडी वाजते.
नीट ठेव. तर चला दाजींचा डबा कसा ठेवलाय दाजींनी. पोरांना सुट्टी होती, डबा घासायचा आहे. घेवड्याची आमटी केली होती, काळ्या घेवड्याची.
भूक लागली मला.
हो का दिसते का? काळ्या घेवड्याची आमटी केली होती, ती तशीच राहिली. आता सगळं घासायची, क्लीन करायची. तर चला हो का इकडं तर काय केलंय बाई ना आमच्या त्या कढईत आमटी होती हो का, आणि त्या आमटीत लाया मुरमुऱ्यांमध्ये टाकून खायला लागले लायामध्ये.
बाया मी पण चमचा पप्पांनी शिकवले आम्हाला डिश.
पप्पा तुम्हाला काही शिकवते, तुम्ही काही शिका. तर चला आपण स्वयंपाक करून घेऊ पटकन.
वल्ली भेळ बनवा तुम्ही. मम्मा वल्ली भेळ आहे, खायची का?
नको तुम्हीच खा, तुम्हालाच लय चव आली ते.